नमस्कार. सर्वप्रथम मी गुरुवर्य श्री धनंजय पवार सर आणि समाजसेवक श्री प्रमोद भाऊ राठोड या दोघांचे मनापासून आभार मानतो. माझं नाव संदीप प्रमोद गाडवे, राहणार बोपर्डी, तालुका वाई, जिल्हा सातारा. माझ्या 10 दिवसांच्या बाळाला हार्टचे आर्टिटला मुंबई येथे घेऊन आलो. तिथे आलं असता डॉक्टरांनी मला 3,95,000 रुपये इतका खर्च सांगितला. माझी आर्थिक परिस्थिती एवढी नव्हती की मी इतका खर्च करू शकतो. मला माझ्या मित्रांकडून प्रमोद भाऊ यांचा नंबर भेटला. मी त्यांच्याशी संपर्क केला असता पर शहरामध्ये अनोळख्या व्यक्ती असूनसुद्धा त्यांनी मला माझ्या घरच्या एखाद्या सदस्याप्रमाणे योग्य ते मार्गदर्शन केले आणि संपूर्ण मला मदत केली. माझ्या बाळाचे आज एकही रुपया न भरता ऑपरेशन झालेले आहे आणि माझे बाळ सुखरूप आहे.